नमस्कार भाऊ आणि बहिणीनो, त्या दिवशी ताजं ताजं मटण खाल्लं दुपारच्या पाऱ्यामध्ये, त्या ताईनं आणलेलं. आज सकाळ सकाळ आपल्याला नाश्ता भेटायला लागलाय. बागादार मामाने आणलाय. काय आणले करून, काय आणलंय का? पोहे करून आणले तर गरम गरम खायला, माहिती का? नाश्ता म्हणजे नाश्ताच नादच करायचा नाही. आता पोरं तिकडे आहे तर पोराला काय बोलील नाही, पोराला म्हणून तरच हवी दे. आता मी जर उसाने ऊस तोडत राहीन तर पोहे होते आणि गार, पुन्हा चावायला पंचायत. त्याच्यामुळे माहिती का त्याला पोहे खायला. तर हो मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायची आहे भावानो आणि बहिणीनो, तुम्हाला सगळ्याला. जे बागादार मोठ्या मनाचा असतो का ते काय ना काय तर घेऊन येतो. तसे बागादार सगळे मोठ्या मनाचे आहेत, आपण कोणाला नाव ठेवणार नाहीत. पण तुम्हाला सांगते, ज्यांना अजून पण वाटतंय का की आपल्या हाताने काहीतरी चांगलं घडावा आणि आपण काहीतरी दानपुण्य करावा, पोटात आत्म्याला माणसाचे घालून, ते बागादार बोलून दाखवीत नाही, घेऊन येते. तर चला तुम्हाला ते बागादार मामा दाखवते. आज येऊन आम्हाला दोन महिने झाले, एके बी बागादार मामाने आम्हाला सकाळ सकाळ असा नाश्ता आणला नाही. त्यांच्या वस्त्या लांब असतात किंवा काही बी असतं, करून आणणाऱ्याला काहीच फरक पडत नसते. पण ह्या बागादार मामाची वस्ती जवळ आहे आणि त्यांनी आपल्याला नाश्ता आणलाय. चला बघू काय आणलाय ते. या अर्ध्यामध्ये सोडून जातात, माझा व्हिडिओ बघत नाही. गरीबाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, भावानो बहिणीनो, खरंच गरीब ताईचा ऊसतोड मजुराचा व्हिडिओ असतो या. जर पाच किंवा दहा मिनिटं जर माझ्या व्हिडिओसाठी दिले ना तर माहिती आहे का, तुमचा मनापासून धन्यवाद करीन. आणि तुमच्या त्या व्हिडिओ बघण्याचा बघल्या बघितल्यामुळं माझं बी चांगलं होईन. मी भावानो, मी काय तुम्हाला म्हणत नाही असं करा, पोटाला खायला पोटाला खायला घालायला तर तुम्ही द्या समजा, त्याचं काय नाही. पण तुम्हाला तसं जर देणं होत नसलं पोटाला खायला, तुम्ही तर लई लांब लांब आहेत, सगळ्याला माहिती आहे. मला सगळे लांबून बघत आहेत, लांबून माया करतात, प्रेम करतात भरभरून. ताई तुमचे खरंच व्हिडिओ छान असते तर तुमच्या कुटुंबासाठी आम्हाला काय करता येईल, आम्ही तेवढं करू शकतात. पण माहिती का, तुम्हाला जर माझ्यासाठी जर काही तळतळून जर काय करायचं असलं तर फक्त एकच गोष्ट करा, माझ्या कमेंटला लाईक करा आणि शेअर करा. भावांनो, तेच माझ्या पोटाला पोटापस्तर पोहोचलं, मी अशी समजून जाईन. चला तर त्या दादाने आणले आपल्याला काय खायला बागादार मामाने, तरी खूप मालक मग बोलण्याच्या वेळामध्ये तुम्हाला हाक मारायची विचारले. चला चला,
पप्पाला विसरू नको.
माहिती का, लाईक करा फॉलो करण्याच्या नादामध्ये मी मालकाला <laughs> बोलावच विसरून गेले. बागादार मामा तुम्ही हाक मारा. हो का हे बागादार मामा, बागादार मामा तुम्ही पोहे करून आणले, तुमचा मनापासून धन्यवाद बरं का.
मम्मीला ए पवी पेपर आणले.
खरंच सकाळ सकाळ का नाही तुम्ही पोहे आणले का नाही तर एकदम असं असला ऊस तोडणं होतं. आता लेकरं तर गरम गरम खाल्ले की पटपटच काम करतात बघा.
अयो काका, असा एक घास घ्यायचा की तोंडात आपल्या पिलीटी आणल्या पाहिजे.
होय होय, बरोबर आहे बरोबर आहे. चला आपल्या पिलेटी पिशवी आहे. संगीत प्रीतम तुम्ही पाहिले तुमच्या हाय तर चार चारा जाऊन आणा बरं दोघ जण. एक जण हो म्हणजे असं पोरासारखं चलत चलत जातात तर एक जण कॅन आणा, एक जण पिशवी आणा आणि एक जण डबा आणा.
पळ पळू जा, पळ पळू जा.
जा बाबा, काय माझं लेकरू आहे हुशार.
जाण दादांना जरा.
हो काय माझा दोन नंबरचा मुलगा आहे माहिती का, सतरा वर्षामध्ये कामाला लागलं हो. लेकर माझे लय कामाचे, लय गुणाचे आहे.
आणि ते बारक ते बसलेलं.
हे पण हे बी माझ्या बहिणीचा मुलगा आहे, पण असं कधीच मना म्हणत नाही की ही माव आहे आणि मला मावशीनं काम सांगितलं आणि मी करणार नाही. हा हा लेकराला काम सांगितलं की भिंगरी वणीत पळत जाते.
हाताने उचला ना साडू.
गचा गच.
वहिनी नाही, वहिनीच्या पोटात दुखायले बघा.
काका चार दिवस लागतील बघा तसं.
असाडू.
अरे मला आणि हे माझा मोठा मुलगा आहे, हे संगम हजारे.
हा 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 बर बर
कॅन्ड आणतोय ते उचलून.
संगम माझा कॅन्ड आणतो जाऊन.
बर. आता ते कोणचे कोणचे माणसं आहेत तेवढे बोलवा.
लेकरू माझं लई काम करतो.
जा कणकणा जाता किती लांब आहे बरं?
गोळा करू.
लय लांब नाही उलट.
अरे अरे अरे
हेच करीत होता आम्ही.
तुम्ही आज आमच्यावर, तुम्ही आमच्यावर आम्हाला
गोळ्याची बाहेर केलं काय? ए खा पटापटा चला.
चल बघा चल, माझ्या लेकर लय कामाचे गुण आहेत.
पप्पा सांगा ना त्यांना.
काय आणायची?
मला बी घेऊन जा.
आर पाडतीन ढेकळात बायकोला नाक फीक फुटन माझ.
माझा
बाय
लवकर ये, लवकर ए, जा प्रीतम पळ.
काय म्हणतात दाजी बघ ना रे.
ए जा बघा पाण्याचं घेऊन ये.
एक कागद काढ ना मग.
बर पिशवी ते घेऊन ये, कॅन्ड आणतोय.
त्या पाण्याचं हितकुसं पाणी नाही पुरत आपल्याला.
अरे पळपळून यायला बायकोला पाडतीन ढेकळात जणू नाक फुटन माझं.
जा भया कॅन्डा भरणं आणणार आहे आणि तू डबा आण पिशवी आण.
बघू.
अरे काय तर
अरे
ते पाणी नाही कॅन्ड आणून
ए पोरी
डबा पिशवी आण, ते कॅन्ड
म्हणलं भया तू
हिला दे की.
आणतोय.
बाजारची पिशवी
पोरी
काय बघायचं भाऊ ते
भाकरी ती आण कॅन्ड लवकर ये.
आणि तुम्ही तुमच्या हातात घेतलं द्यायलात ना.
अरे नाही ते पिशवी याच्या हातात आणि डबा याच्या हातात.
म्हणजे आम्ही आमचं खाऊन तुला काय करायचं? मोबाईल
दोनच आहेत जाईन ते पाण्याचं कॅन्ड आणायला. पळ ते येत आहे तवर बोलूस तर पळ
पप्पा पिलीटी आणायलीत ना पिलीटी,
पिली नाही ते बघ
पळ पळ पळ.
ते कागदात कशाला खायचे?
ना कागद कसला आहे.
ए हात घाल नका तसले खरकटे हात धुवा आधी. तंबाखू चोळीचा ठेवतात आम्ही सगळे चक्कर येऊन पडतात तिथं. त्या बागादार मामाने आणायला खाऊ दे सुखाने.
पप्पा पप्पा
वरून वरून घेतलंय,
असे बोट घातलेले कुठे जाते ना
जेसीबी वाणी घेतलं.
जेसीबीचा खोरा.
जेसीबी घातलंय हातात. बस बाळा खाली.
बागादार अजून एक दोन माणसं बघा की.
त्यांना त्यांना पळ. या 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 बागादार मामा या.
तिघ जण तर आहेत का? तिघ जण.
मी वहिनीला म्हणलं प्लेट आणा, त्यांच्या तोंडातून एक तरी शब्द निघलाय का?
वहिनीचा लागलं दुखायला आणि काय करीन
पोट दुखाल त्यांच्या.
दुखायला मग म्हणणं काम आहे ना माझं, दुखायला भाऊजी जाऊन तुम्ही आणा.
आता तिला तेवढं बोलाय आवश्यक नाही, ती काय करीन.
गोप बसल्यात काय हसाय हवस नाही बरं.
बरोबर जाऊ द्या. आहे गप्पा नाही आणायलेत ना ते.
ए तिला ताण देऊ नका रे.
तिला ताण देऊ नको, गपची बसत जा. तो दुखायला कसं त्या दिवशी पोट दुखायला तो सुरुवात केलीस माहिती का पोट दुखायची.
माय कुणीच माया
आधी तू
स्वतः पण काम केलंय स्वतः,
करीत नाही, करी नाही
दुखलं पुन्हा माहिती दुखलं
मी काम केलंय.
राव मी.
पुन्हा दीदीचं पुन्हा
माझे पोट दुखत होतं
ती मम्मी
आता हिच्यावर बारी आली.
तरी मी काम केलंय,
तर मम्मी बी माव बी करी नाही आता.
गे बस.
असं बसलो नाही.
ऐकू बी आहे ना आता तर.
सुनीलच्या काना फुटाच्या महाग आले माझ्या आवाजाने लांब जाऊन बसली ती.
आता तर ऐकूच आहे नाही, आता ऐकू आहे नाही आता. ती मम्मी तर मम्मी बी माया करीत नव्हती, आता ही बी करी नाही. जाऊ द्या जाऊ द्या, नको देऊ मला, नाही खायचं.
अगं तिला का पोहे द्याय ना.
मी मी चालले, नाही मी चालले, नाही मी चालले.
बारकुशा बारकुशा लेकीला द्यायले का तुझ्या बहिणीला द्यायले ना? हे काय आता तुला लगेच देते.
तिला देऊ दिला ती माझी बहीण नाही, तिचं काय नाही.
काय हे काय नाव आहे तिचं?
अनुश्री.
अनुश्री. तिकट झालीत का सांग तू.
अरे इतकंसं पोट नाही तिथं भलतं नाटकं करते. जेवढे मोठे एवढे मोठे पोटाची पोरगी तिकडे बसली तिला ती काय आली
भात खायला बी तेच करते.
एवढ्या मोठ्या पोटाची पोरगी
कागद लागली तोंडात फिरवायला त्या बघ.
अयो पवे खायला काय ना बरे आणलंय हे हे कोण आहे?
पोहे खायला. ते कुणी असं
बाहेर डबा घेऊन मा फिरतम ते तिकडंच आहे किराणा आणणारा. मोठा पोरगा आहे पण खोटा आहे. काय करणार मलाच घेऊन वरबडी चालला होता.
आणि मोठे खोटे
आता काय करणार माहिती का? तू कॅन्डा आणला का नाही ते हटकून माझ्याकडे आणून टाकणार.
भेटणार
मोठ्याने बोललं की लगेच आणून देई माझ्या.
प्लेट नाही तुमच्या जवळ म्हणून कसं
ए तुला फुटाणे खा आवडत येत ना मग काय हो का पिली ठेव सगळ्याला सारखी पोळी आली पाहिजे ना.
मा प्लेट मध्ये दे.
मला पण दे प्लेट मध्ये
प्लेटीत काय खाल्लेलं आहे?
दे आपले आपले त्यांना. हा असू दे काय बी टाक सगळं जाते.
असू दे काय बी टाक.
हा
माती गेली माती.
काय म्हणलीस?
मग ते नाही ते
माती नाही, खरकट आहे, निघलं नाही खरकट.
हे जर पाणी
हम्म धुतलेच नाही.
अरे त्यांचं पाणी आहे की कशाला घ्यायला बघा आपल्याला
आणि त्यांना भरून पण
अरे देतेत ना.
का म्हणून पण
नवी बाटली आणली विकत नंतर पण
त्यांचं फंच
ती बाटलीच घ्या आपल्याला पाणी प्यायला दुसऱ्या गाडीवर द्यायला
त्यांचं फंच
ते ते नाहीत ना
घे ते
देते तुम्ही. हो का माझ्यापाशी तिकडून तिकडून हो का तिकडून. हो का त्या लय वाटत आहे ह्यो. पाणी देता देता माणसाला हेच होत नाही, सुधरत नाही.
तेच आला पाहिजे.
ए धर हे सोड.
पाणीच्या मागं
काल तिनं जवसाची चटणी सा आईनं करून आणली, सासूनी करून आणली, म्हणू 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 खाल्ली.
चटणी टाकायला
आणि ह्यो म्हणला ह्यो लबाड त्याच्या तोंडातून शब्द काढला नाही ह्याने. बरोबर माणसाचं
होतोय का?
फवारा मारायचा राहिलाय अजून तरी.
चटणी टाक ना तेवढी.
कुठे दिग इकडं बी चटणी.
या चटणी टाकावं.
आता शिक दुखायले.
कोणची ही का कोणची का जवसाची?
पाया पडते का पांढरा?
जाऊसाची जाऊसाची
म्हणजे त्या बापाने मारू दे फवारा.
जाऊ सर इकडं.
जाऊ खाऊ नको बाबा.
काय नाही होत दादी तिनं.
हा, ते लाडूच लाडू जाते बाय, बेजार नाही होत माणसाची.
तुम्हालाच कसं सहन होत नाही, आम्ही तर तीच खात होत बाई शेंगदाण्यापेक्षा.
अगं वनिता किसून खाल्लं का नाही की तसंच होतं, आणि चांगलं खाल्लं का नाही की काय होत नाही.
बस बस.
कारखान्याला ते ते चालले.
हा, चटणी फेमस आहे बाबा आमची.
त्या बघ ना पाण्याचा कॅन इकडे टेकलाय आणि सगळी कशी बाजूला बाजूला जाऊन बसली.
काय पाण्याचा कॅन्डन काय, मी इकडं कायला उभा थांबलोय, कायला बोलिलंय मला पाच्याच्या इकडं?
लांबून लांबून येतात माणसं खायला.
विचारा तरी जेव म्हणून, जेवाय तरी देऊ नका आणि विचारा तरी.
तुला हं
चटणी माझी चटणी लागू.
जेवायचं भाऊजी.
अय, कोण राहिले रे तुमच्या?
आता म्हणतोय कोणी पण.
ए जाऊ सर, चटणी दे ना मला.
अन तुला
मला ऐकलं नव्हतं.
मी थोडीशी घेते ना
कशात घेतीस?
ह्याच्यात.
किती थांबला यांना सगळ्या दिले.
हम्म
तू कसा बहिणीपाशी बसला, बहिणी बहिणीला सामान द्यायला नाही बायकोला द्यायला लागला.
ती बघ ना हुंडी कशी खायली तिकडे लांब बसून. अय होंडे चांगले आहेत का पोहे?
बहिणी पैसे
अय होंडे
कुठे त्याला देऊ?
मला वाटलं तुम्ही गेला.
अय म्हणजे पाच पोहे चांगले का ना.
पोटात दुखवायला आधीच.
खाऊ दे माणसा सुखानं.
नाव हुंडी आहे का?
ऐकू येते का नाही?
तुला काय घेते ह्याच्यात घे तुला
दिव्या दिव्या
त्याच्यात दे त्याला.
बरं दे त्याला. टोपला काय रिकामं खाऊ दे की एक जणाला टोपल्यात.
होय वनिता, मला वाटलं जातात काय की तसंच पोचून.
मग टोपल्यात खाऊ त्याला. मी ह्याच्यात हा.
मलाही वाटलं ग माय तसं
जायचं होतं तिकडून तिकडंच, पर आम्ही म्हणले काहीतरी अं, हा
जायचं होतं पण वहिनी म्हणल्या ना येऊन जा इकडे एकदा.
मग काय
हे धर तुला पोरे ह्याच्यातच आता खातो.
त्याला बघितलंस का, त्याला झालं का ते बरोबर?
हो त्याच दे.
पोऱ्यातून
नाही ते तिथून खाली नाही होत जणू.
कोण म्हणलं तसं आहे?
हिचं बी तसंच आहे ना, दीदीचं तसंच आहे, सोडलंच आहे.
ह्याच्यात हात धुतलाय काय तुम्ही?
हम्म
मग तिथून मध्ये तर चालू आहे का?
पिलीस का
पेलेच होते.
मग हो.
पी पी मला हातात गोड आहे चांगलं पी.
होय वनिता, वनिता तिथून मध्ये तर चालू आहे ना.
हा हम्म
फेकी खाली होते पाणी.
हात धुवा ना तुम्ही.
हात धुवायची गरज, हागून नाही आलो काय नाही, हात काय धुवा.
धरा आहे आता.
आहे का
अरे मला द्या ना पाणी.
हे असं बोलत असते मग. द्या पाणी ह्याच्यात.
हम्म देते घे का
पाणी
तू नाश्ता आणला
तिकडे
दे दादूला.
बाळा.
तिकडं पाणी घ्या इकडे इकडं.
बरं ते उपमान फुटमान नाही आणला.
आहे का दादू देतो गेलंच नाही ते.
वा,
काय बोल ना, बघ ना अबे कसं येईल आम्हाला.
हे असं तर माझ्या भलं झालं. मला आवडत.
मग मला बी पाहिजे गय.
लय लाडानं बोललीस काय ऊस आहे टाकीन कमरात.
<laughs>
तुझा बापाचा लाड तुझ्या बापाचा.
लेकराला काय म्हण नका बाई. हम्म.
हा.
एक बुकी टाकली सगळे ढेकळं सफाई करते.
आधी ढेकळातून उजेड बाहेर यायला तिचा धरा.
इकडे फिरवा असं
हे रोटर मारलं नाही बुवा.
का लय मोठे आहे.
किती पोहे ठेवलेत मला. काय केलंय मग ते?
त्याच्यात कचरा आलाय गय.
तेवढं तुला आहे तर तेवढं लोक दुसऱ्याला कोणाला भेटणार होयच नाही.
मला आता केवढं आहे.
बघा ना
वा, इकडं बघा.
उलट हे बाई बाई चटणी.
काय चालू आहे प्रीतम? पोहे आहेत का तुला?
जवसाची खायची का?
नाही का आम्हाला.
मग चटणी देईन जाऊ.
जवसाची चटणी खायची तुला?
हम्म, लगेच उद्या परवा दिवशी दवाखान्यात.
नका हो भाऊजी.
गावताची
जाऊसाची द्या त्याला जाऊसाची.
तुला खाल्लीस गेले म्हणते म्हणून तुला जाऊ चटणी नसन झालं.
थोडीच राखावं लागते ती लावून
तुकडे खाल्लेस का तुकडे?
हम्म.
तुकडे होते माणसाला तसं.
खाल्ले.
मला बी दे ना थोडीशी टाकायच्यात.
अरे भाकरी केलता ना, तुकडे खायची काय गरज आहे?
बघा की.
हात कोणाचा दोष आहे स्वतःचा.
माझ्या म्हणून खावं लागत आहे ते सगळं.
हा ते भूक लागल्यावर असते तर. ते तुकडे खायला लागले ते त्याने सगळं पोट भरूस तर तुकडेच खाल्लेत, मग पोटात दुकान काय होईल?
हा आले एक दोन लेकर टोळीत असा पाहिजे आपल्या.
हा वाट लावायला.
अरे तुला आई माव तुला व्हिडिओ दाखव ना देव.
तुम्ही तर कमी त्याला एकाचा पिक्चर पाठवतो, वाट लावायला वाट लावायला. हे तुमच्या डुबरीला बोला ना तसं.
आंघोळ घाल, शेंबूड काढ.
बघा रे डुबरी. आंघोळ घाल, चिंबूड काढ. आणि तुम्ही कसं पोरायचं करत होतात बापाला का पोरं प- हे होतात का?
संगांचं लय करत होतात जण, कुठे गेलं ते?
हा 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 हा.
ते कसं असतं आता लग्न झाल्याच्या नंतर ही सजा भोगावच लागते.
हा <laughs> मेन गोष्ट ही आहे.
मग आधीच विचार करायचा ना.
लग्न करायच्या आधी पोरगी बघितली की म्हणते लय मला पास आहे, काय देऊ नका, गॅटकीनच करून द्या.
हो. पास आहे. करायची करायची तर तीच करायची, नसतं करायचीच नाही.
तसं नाही, विचार केलता पण ते काय झालं माहिती आहे का?
हम्म. काय झालं?
पण ही सजा भेटन म्हणून ही कुणाला माहिती नव्हतं ना.
असं होय.
मग तुम्हाला माहिती झाल्या मला सांगायचं ना तुम्ही.
लग्नामध्ये एक शब्द आहे सावधान, तेव्हा तरी लक्ष द्या पाहिजे.
आहे काकाला माहिती होतं तर मला सांगितलं नाही बघ ना काकाला की सजा आहे म्हणून.
हो. मग त्यांनी विचार केला मी एकटाच करून भोगू म्हणून.
हा सगळ्यालाच.
तसं नाही, पण तू माझ्याकडे आलाच नाही विचार आहे.
हम्म. हे महत्वाचं आहे.
हा हे बरोबर.
लग्न केल्यावर काय होतंय म्हणून ते विचार आलाच नाहीस ना तू माझ्याकडे.
काका लग्न करू का म्हणल्यावर ते बी विचारलं नाही का नाही त्यांनी?
बरं झालं अगोदर कानावर आलं माझ्या.
अगं अगं हे झाले दोघ जण हुशार आता.
हे विचार आता लग्न करणार नाहीस तू? तुला
वाटाणे घरी इकडं.
काय नाही रे, आपलं ते काळे शर्ट आणि काळ्या लुंग्या घालायच्या आई आप्पा स्वामी निघाले वाटाणा.
तुला कपाळाला आहे वाटतं इकडं.
हम्म, त्याच्या कपाळा हा आधीच.
काय अगोदर लावून तयारच आहे.
दुखाल्यावर माणसाची भाषा बदलती पण ते वस्तू नाही बदलत. वाटण नाही ते पुटं नाही.
हा फुटाणे फुटाणे ह्यांना म्हणजे वाटाणे.
फुटाणे म्हणलंय.
पण त्याचंच राव हे.
दोन हजार बावीस मधला पेपर आहे.
पप्पाची चा- धरली मी सवय.
दोन हजार बावीस मधला पेपर आहे.
तसंच तरी आहेत कागद ते सांभाळून
कामाला नाही आले म्हणून आता
पेपर नाही ते पुस्तक आहे.
पुस्तक नाही बे, झेरॉक्स काढलेले आहेत.
त्या झेरॉक्स काढलेल्या आहेत त्या. नोटरीत आहे ते काय शिके दिसा
हे पेपर आहे हा?
हा त्याचाच असन काहीतरी.
हे पेपर आहे खाल्ला.
खाल्ला पेपर आहे.
असते पेपर आहे काही बी आहे हा.
शिकाय पलीकडून त्याला.
पेपरला शिके नसते तर ते सरकारी कामाचे ते हे आहे
पेपर
हम्म, कागद काहीतरी.
कागद.
तेवीस मधलं आहे, दोन हजार तेवीस मधलं.
मग आता काय काम आहे?
सुनबाई
हे चालू ते आम्हाला ऊस तोडायची गरज नाही लागली.
नवरा तिकडून टाकी देतो त्याला शेंगदाणे आवडत नाही, वाळलं फुटून टाकून खायला लागला.
बघा ना.
हे असं कसं आहे ते जेवणाचं मला सांगा.
हे असलं करीत आहेत मग.
भूक लागली रात्री जेवण.
ह्याच्यात आता भाजी टाकायची आता.
भूक लागली? तुला जेवण म्हणलं होतं का नाही?
मा ओटू वाटत नाही.
काय व्हायला होतं बघा.
त्याला भाजी टाका.
मला सहन व्हायना म्हणून मी घेतलं होतं, बटर टाकलं तोंडात.
त्याच्या डोक्यामुळं.
पण म्हणलं जाऊन कुठं उलट
कुठं उलटा?
मग माग नव्हतं जात तुला कोपीच्या माग.
आता तर नालीपाशी उलटायचंच की.
तिथं हा.
मी इथं उलट ते खाणार.
कांदे आहे.
एखादा पळू पळू गेला असता डांबरीच्या पलकड.
ते झालं असतं पण त्या लहानचा मागाला जास्त झालं असतं त्याला.
डांबरीच्या पलीकडे
पाणी सवालच नाही. तू मोर पळाला असता, तुझ्या मागे दोन एक जण पळाले असते ना.
काय झालं तिथलं उलटायचं लगे ते बी उलटायला पाहिजे.
हं? तुला बघून ते बी उलटले असते तिकडं.
त्यामुळे घेऊ.
आता चिकून लागत लय मोठा.
खाऊ द्या ना.
काय बटाट्याची भाजी वाढ बरं का.
बटाट्याची भाजी वाढू
हम्म.
का सुनील, हे भाकर घ्या.
हा. आता जेवण नाही, नाश्ता झाला, मस्त झालं.
पोयावर.
अहो काका.
तुकडा घ्या एक बार.
त्या पव्यावर
पोहे, दोन भजी.
अहो ते तर माझ्या कोपऱ्याला बसलं नसेल तर.
बघा.
कोपरा मोठा आहे तुझा.
सुट्टी.
सुट्टी नाही.
तेवढं खाऊन घे ना पोहे.
एवढं खाय नाही तर लय हाणीन बघ.
कुठे कुठे मला दाखव.
काका पुन्हा खिशात भरून ने म्हणतो ना त्या खिशामध्ये.
पॅन्टीच्या खिशात भरत आहे.
मी कपडे आणले नव्हते आणला.
मी जवळ खातोय तवरच खाणार ती, पुन्हा खात नाही.
हम्म. तुम्ही चार पाच दिवस भाकरच खाऊ नका.
तर नाही खात ती.
नवे कपडे आहेत जणू भरवायचे नाही तर.
तिच्याशिवाय तिला जायचं नाही, त्यांच्याशिवाय त्यांना खायचं.
आता बी येताना त्यांनी स्वेटर घातलं नव्हतं लवकर, तर तिला घालायचं होतं, तिने घातलंच नाही. पुन्हा येताना ह्यांनी घातलं तर पुन्हा मग म्हणती अन वाटाने म्हणते तुला स्वेटर घालायचं नाही, लवकरच रडायला लागली पुन्हा. मला
अरे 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 आय ह्यांच्याकडे बघा तिकडं.
टोपल्यातच जेवायला ते.
मम्मी.
अहो बारकं पडलंय भाऊजी ते उलसक मोठं घ्या ना.
ह्याच्यात टाकू तुला अं, डबा घे किती आली.
पेंड खायचा.
पेंट खायला चालू आहे जणू.
भाजी वाढी का मीठ लागत नाही मला.
मला बी.
ह्याच्यात टाकू.
एक जरी घास खाल्ला का म्हणजे लगेच उठेल.
बस.
तुला
बटाट्याचं तुम्हाला रात्री भाजी तुझ्याकडे.
झपक मारायला.
हम्म.
आई चटणी घे ना, ह्यात टाक चटणी.
फोडणी दिली स्लो गॅस करायचं कधी फोडणी देताना.
चटणी मला नाही, नाही, जाऊ शकत कोणती.
गरम तेल लय झालेलं असलं का मग सगळं जळतंय.
अरे लय भरल्यावर भरणी दिसत होती.
मग झाली का कमी?
भरली दिसत होती मग आता कवर राहीन भरली.
अजून बी भरल्यावर दिसायली.
रबर घेऊन आली.
चिटकली ना मग साईडला. मी म्हणलं माव हाणीन तर म्हणती मावला मी सांगते मला पाहिजे.
मला भात पाहिजे.
हं, काय भात आहे की?
केसन पिसन असे झालं तुझे.
ते टाकते बघ आज मी.
याचं भात आणते की? भात बटाट्याची भाजी.
त्या भाजी चांगली नाही झाली.
चांगली झाली.
मला चौकळी मी बाय.
हे बघ, जाळ दूर संकट.
एवढं म्हणते ना काय
मायो आणि चटणी कसं खाल्ली?
पुन्हा घेईन मी लागलं तर.
पेंट खायला चालू.
सोपं नाही.
ती बी पडायला लागली.
काय वनिता?
ती बी पडायली हो.
तिकडे बघ की.
खुराक आहे खुराक.
जाळून दूर संगत काढतो तुला.
नुसती चटणीच खाते तर बाबा हे.
चटणीचं पॅटर्न वेगळं आहे माहिती का?
चटणी तुला काय माहिती चटणी?
चटणी खायला लोक लांबून लांबून येतात.
त्यामुळे चटणी हाय का भात लय?
भात झाला.
ए, संपला.
भात खायला इकडे बघ.
भाताला भिकारी.
आणि भात खायला सुनबाई संगम आणि भात.
रात्री बी यांनी भातच खाल्ले तर.
भातच खाते ते. पोत आणलेला आता पोत आणलेला खलास केला.
त्या भया लोकाय वणी.
हो.
केवढं आणलं होतंस ते?
त्याला जवळ सगळं.